आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की ऐश्वर्याला घरातून बाहेर काढलं म्हणून सारंगला खूप वाईट वाटलेलं असतं आणि म्हणून मग सारंग त्याच्या आजीजवळ रडत असतो. सारंग आजीला म्हणतो, ऐश्वर्याने खूप मोठी चूक केली, ऐश्वर्याने असं करायला नको होतं. तेव्हा आजी म्हणते, काय झालं, काय केलं ऐश्वर्याने? त्यावर सारंग म्हणतो, ऐश्वर्याच गुन्हेगार आहेत. नानांनी सगळ्यांसमोर ऐश्वर्याचं नाव घेतलं की जिन्यावरून ऐश्वर्यानेच नानांना ढकलून दिलं होतं. ऐश्वर्यांमुळेच दादाला आणि जानकी वहिनीला या घरातून बाहेर जावं लागलं होतं. ऐश्वर्यानेच घरात सगळ्यांच्या मनामध्ये विष पेरलं. आणि सारंग ऐश्वर्याबद्दल असं बोलतंय हे ऐकून आजीला मोठा धक्का बसतो. आजी म्हणतात, तुला कसं पटलं हे? तुला कसं काय माहिती की हे सगळं ऐश्वर्यानेच केले ते? तेव्हा सारंग म्हणतो की नानांनी स्वतःच्या तोंडाने ऐश्वर्याचं नाव घेतलंय, नानांनी स्वतःहून सांगितलंय की हे सगळं ऐश्वर्यानेच केलंय. तेव्हा आजी म्हणते की कशावरून नाना खोटं बोलत नसतील? मग सारंग म्हणतो, अगं पण नाना का खोटं बोलतील, माझा नानांवर विश्वास आहे. तेव्हा आजी म्हणते, हे घर, ही प्रॉपर्टी कोणाच्या नावावर आहे? तेव्हा सारंग म्हणतो, ऋषिकेशच्या. मग आजी म्हणते, कंपनी कोणाच्या नावावर आहे? तेव्हा सारंग म्हणतो, जानकी वहिनीच्या. मग आजी म्हणते, बघितलंस का, सगळी प्रॉपर्टी ही त्या दोघांच्याच नावावर आहे, म्हणजे सत्तासुद्धा त्यांच्याच हातात आहे. नानांना भीती वाटली असेल की आपण जेव्हा जानकीवर बोट रोखलं होतं गेल्या वेळेला आणि आपल्यामुळं जानकीला घरातून बाहेर जावं लागलं, आता तेच जानकीनं आपल्या बाबतीत केलं तर, आपल्याला आणि सुमित्राला जर घरातून बाहेर काढलं तर आपण ह्या उतारत्या वयामध्ये कुठे जायचं याची नानांना भीती वाटली असेल आणि ती फक्त त्या दोघांनाच नाही तर तुम्हा सगळ्यांना घरातून बाहेर काढली असती, मग तुम्ही कुठे जाणार होतात? ह्या भीतीमुळेच नानांनी जानकीचं नाव घेतलं नसणार आणि भीतीमुळेच नानांनी हा सगळा आरोप माझ्या गुंडीवर म्हणजे तुझ्या बायकोवर लावला असणार. ऐश्वर्या निर्दोष आहे हे सगळ्यांनी मिळून तिच्यावर केलेलं कटकारस्थान आहे. सारंगला आजीचं म्हणणं पटत असतं. आजी पुढे म्हणते, ऐश्वर्याने तुला नेहमी साथ दिली, तुला ह्या घरामध्ये तुझा हक्क मिळवून दिला, तुला तुझ्या पायावर उभं केलं, कितीही अडचण आली तरी माझी गुंडी नेहमी तुझ्यासोबत उभी राहिली, मग आता तिला तुझी गरज आहे, त्यामुळं घरातल्या बाकीचं कोणाचं काही न ऐकता तू तुझ्या बायकोसोबत राहा. आणि हे सारंगला पटतं.